आरोपी येते करू नका आणि तुम्हाला म्हणजे सद्य करायचे काय तुम्हाला अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत मी मला बदनाम का करायला येते जितेंद्र आवड हंधारे असून मला वाटतंय ते हंधारी समाजाचा नाहीयेच ते काय ना, दिवसापूर्वी आमच्या सोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला जे आमचा बापू आम्ही सरपंच आमचे त्यावेळेस आम्हाला त्या भवन घेतल्या आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घराबशी त्या महादेव गीत्याच्या घरापाशी त्यावेळेस आमचे पैसे आणलेस का तू बापू हे ते बोला बोलून थोडं स्वीस देताना हे चालू झालं आमचं आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गिततेनं आणि त्या बबनगीत्यानं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जेवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबनगीतेनं आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड आणि तो काय करतो आता की म्हणतोय असं झालं तसं आणि काय रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती ते नाही त्याचा ते, ते भवन बबनगीत्य तुमच्या सोबत व्हा तुमच्या पक्षातला आणि त्यानं त्याच्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं आणि त्यावेळेस काय झालं तुमचं त्यावेळेस काय उठव घेतला नाही तुम्ही ते बी वंजारी वाहता अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय नाही आपला मंधारे समाजा नसला मराठा समाज असला तर काय घेऊन देणार नाही पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला त्यांच्या आरोपी फाशी फाची शंभर टक्के भेटलीच पाहिजे कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाची भेटले पाहिजे पण तुम्ही वाल्मिकांना करायच्या मागे विनाकारणच की हे आपलं गोरगरीबी जनतेचे हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणताय की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आले ते त्यांचं काही गरज नव्हतं तुमचा बी व्हिडिओ आलाय तिथं जितेंद्र साहेब तुमचा बी व्हिडिओ आलाय तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं मी कुठं आलो का अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील मग तुमच्या पक्षाची सभा होत्या तुम्ही बी मध्ये परळीमध्ये परळीमध्ये या बीडमध्ये या काही अडचण नव्हती तुम्हाला आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबांनी मी टार्गेट करू नका धनंजय मुंडे साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वाल्मिक कराड काय बाबा का गोरगरीबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचाराव हो, परहितल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते